गोपाल कृष्ण महाराज की जय. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. प्रभु विभो द्वारावती करा, प्रभु विभो द्वारावती करा, वंदुनी पद कमलाला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, जय आरती करुणी ओवाळा. द्वारावतीला वास सदोदित, गोमती त्या तीरी त्यांचा, बावन पुरुषा विद्या देऊनी, बोध करी अवराचा. खेळ क्रीडा प्रभु करुनिया बहु, दाखवी अनुपम लीला. जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. प्रभु विभो द्वारावती करा, प्रभु विभो द्वारावती करा, वंदुनी पद कमलाला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. द्वारावतीला वास सदोदित, गोमती त्या तीरी त्यांचा, बावन पुरुषा विद्या देऊनी, बोध करी अवराचा. खेळ क्रीडा प्रभु करुनिया बहु, दाखवी अनुपम लीला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. प्रभु विभो द्वारावती करा, प्रभु विभो द्वारावती करा, वंदुनी पद कमलाला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. श्रीचक्रपाणी कैवल्यदानी, ऋषी मुनी ध्याती तयाती, देवी देवता नानुमोदुनी तविती नित्य पदाते. धन्याशा परब्रह्मा पूजुनी, वाहू सुमन माला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुणी ओवाळा. प्रभु विभो द्वारावती करा, प्रभु विभो द्वारावती करा, वंदुनी पद कमलाला. जय जय आरती करुणी ओवाळा ओवाळा, आरती करुनी ओवाळा. भक्ती निरांजन भाव प्रकाशून उजळून धूप दीप ज्योती पंचारती ओवाळुतयाची अळवुनी मंगल मूर्ती दामोदर म्हणे समुदयाने करू पाणी पातयाला. जय जय आरती करुनी ओवाळा ओवाळा, आरती करुनी ओवाळा. प्रभु विभो द्वारवती कर, प्रभु विभो द्वारवती कर, वंदुनी पद कमलाला. जय जय आरती करुनी ओवाळा ओवाळा, जय जय आरती करुनी ओवाळा. श्री चक्रपाणी महाराज की जय. मला वाटते रुद्धपुरासी जावे, प्रभू चरणी मस्तक हे ठेवावे. तृषा लागली स्वामीचे तीर्थ घ्यावे, लढीवाळ मी मागतो प्रेम द्यावे. महाद्वारी उभे प्रभू चरणचारी, क्रीडे राजमठी त्रिपुरुषी आवारी. विचारू चिराऊ खळी गुडवेसी, नमस्कार माझा जडाचे तनासी. चिरे बंदिवाडा प्रभू रावळांचा, महाद्वारी थाट चौ साधनांचा. सखा नांदतो देवभक्ती जनांचा, नमस्कार साष्टांग या सेवकाचा. जय जय धनुर्जारी देव देवा मुरारी, तुझ विन भव सागरी कवन दासा सितारी. निशिदिनी बत मारी पावलो दंडभारी, चरण शरण शौरी दैन्य माझे निवारी. तुझ विन मज देवा रक्षिता कवन आहे, सकळ जन विसावा बंधू तू बाप माये. कवनुगत करिसी कवनु ठायासी नेसी, जय जय ऋषिकेशी सिनलो मी गर्भवासी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरु. सह्याद्रिशिखरिरम्यम् अनुसया त्रिनंदनं तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेय जगद्गुरु. फलस्तनगरे जातं द्वारावत्या निवासिनीं नौम्यहं चक्रपाणि त्वं जनकाद्विजनन्दनं. नेमम्बोदरं सम्भूत्वं कानवादन्तनायकं प्रभो नमामि गोविन्दं जीवाविद्याविभञ्जकं. पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं महादरी परमानन्दनं वन्दे श्रीचक्रधरमिवो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवो. पापोऽहं पापकर्माहं पापात्मं पापसंभवो त्राहि मा कृपया देवो शरणागतवत्सल. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कच्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सत्य सनातन महात्मा धर्म की जय. 1650 तीर्थस्थान की जय. चतुर्विध साधन की जय. आत्मतीर्थ महाराज की जय. सिनाई की जय. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. पिवळा पीतांबर पडली प्रभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. पिवळा पीतांबर पडली प्रभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. यमुनेच्या तीरावरी सावळा उभा, पिवळा पीतांबर पडली प्रभा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. दंडवत प्रणाम.